आता पुढची तारीख कधीची आहे?
आता एक 2 आठवड्याचा टायमिंग राज्य शासनाला दिलेला आहे. आम्ही 2 आठवड्याचा टायमिंग त्यांनी जे काय महानगरपालिकेने शपथपत्र सादर केलेलं आहे त्याच्यावर आमचा जबाब सादर करण्यासाठी घेतलेला आहे. साधारण एक 2-3 आठवड्यानंतर पुन्हा याच्यावर सुनावणी होईल. जी काही डेट असेल ती मला वाटतं दिसेल तुम्हाला.
की ज्या ज्या वेळेला कारवाई सुरू होती त्यावेळेला लोकांना वेळही दिला नाही. त्यावेळेस जर आपण पाहिलं तर 10वी आणि 12वीच्या परीक्षा देखील त्यावेळेस सुरू होत्या.
किंवा कोणते अधिकारी असो, हे सर्वप्रथम आपण सगळे अकाउंटेबल आहोत ते आपल्या भारतीय संविधानाला, कॉन्स्टिट्यूशनला. आणि भारतीय संविधानाचं आर्टिकल 21, अनुच्छेद 21 याचा स्पष्ट निर्देश आहेत की कोणाच्याही मूलभूत हक्कांचं जर हनन होत असेल आणि त्या कोणाच्याही मूलभूत हक्काचं हनन करून कोणतीही कार्यवाही आपल्याला करता
आणि एकत्रित येऊन ही लढाई लढावी लागते.
सर्व पक्षाने यावं, क्योंकि आपल्याला आपला उद्देशच तो आहे की ते जे बेघर झालेले आहेत, त्याच 2000हून जास्त कुटुंब जे 10वी 12वीचे एक्झाम असताना सुद्धा त्यांना घराबाहेर काढलेलं आहे, अशा लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मुंबई हायकोर्टामध्ये. Vasai Virar शहर महानगरपालिकेने काही दिवसांपूर्वी नालासोपारा पूर्वेतील Vijay Laxmi नगरवरती तोडक कारवाई केली. खरं तर ही तोडक कारवाई ज्या वेळेला केली तर ती वादाच्या भोवरात सापडली होती. ज्या प्रकारे, ज्या पद्धतीने Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांनी ही कारवाई केली. आता या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका तर दाखल झालेलीच आहे. त्याचबरोबर आज हायकोर्टामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेने आपलं म्हणणं मांडलेलं आहे. त्याचबरोबर कोर्टाने आता राज्य सरकारला जाब विचारलेला आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत सिनियर वकील आहेत कुर्ले साहेब. Vijay कुर्लेची आज जे काही आर्ग्युमेंट झाली, काय म्हणणं होतं, त्याच्यावरती न्यायमूर्तींनी काय सांगितलं?
आज माननीय उच्च न्यायालयानं जे मागच्या सुनावणीच्या वेळेला डायरेक्शन्स दिल्या होत्या महानगरपालिकेला की त्यांचं रिहॅबिलिटेशन कसं करणार आहात या संदर्भात 3 आठवड्यात तुम्ही तुमचा रिप्लाय सादर करा, तर ते महानगरपालिकेनं आज शपथपत्र त्यांचं सादर केलेलं आहे. ते शपथपत्र वाचून त्याच्यावर पुन्हा रिप्लाय देण्यासाठी म्हणून 2 आठवड्याचा वेळ हा याचिकाकर्त्यांना दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिलं की साधारण त्यांचा रिप्लाय असं म्हणतोय की त्यांच्याकडे महानगरपालिकेकडे कोणती पॉलिसी नाही आणि त्याच्यामुळे सरकारला या संदर्भातही सूचना देण्यात यावा, डायरेक्शन देण्यात यावं की त्यांचंही त्याच्यावर काय भूमिका आहे, तर त्याचं शपथपत्र माननीय उच्च न्यायालयात सादर करावं. त्या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयानं सरकारलाही त्यांची भूमिका यांच्या रिहॅबिलिटेशन संदर्भात, पुनर्वसनासंदर्भात स्पष्ट करण्यासाठी 2 आठवड्याचा वेळ दिला आहे. तर 2 आठवड्यात सरकारचं याच्यामध्ये शपथपत्र येईल आणि त्याच्यानंतर मग पुढची जी काही ॲक्शन आहे ती कशा पद्धतीनं याचिकाकर्ते पुढे करतील तर पुढचं एक कोर्स ऑफ ॲक्शन ठरेल त्याच्यावर.
सर, एक विषय असा आहे की जो पहिल्याचा याचिकाकर्ता होता अजय शर्मा, त्याच्यानंतर दुसरा एक याचिकाकर्ता झाला. त्यांनी कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेला पार्टी बनवलं, परंतु जे तिकडचे रहिवासी आहेत त्यांना पार्टी बनवलं नाही, म्हणून कुठे ना कुठेतरी हायकोर्टाच्या निदर्शनास नाही आलेलं. कुठेतरी ही जी काय कारवाई झाली, कारण 23 तारखेला ही तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्या अगोदर जे महाराष्ट्र अधिसूचना पत्र आलेलं आहे त्या पत्रात राज्य सरकारने असं सांगितलेलं आहे की तुम्ही तिकडचं आरक्षण हटवू शकता, तर या ज्या काही गोष्टी आहेत या हायकोर्टाच्या समोर तुम्ही कधी ठेवणार आहात?
खरं तर ही याचिका सादर केल्यानंतर मला या गोष्टी सगळ्या तिकडच्या काही सुजाण नागरिकांनी माझ्या निदर्शनास आणल्या की ज्या वेळेला माननीय उच्च न्यायालयासमोर या डिमॉलिशन संदर्भात याचिका प्रलंबित होती आणि त्याच्यावर सुनवाई चालू होती, त्यावेळेला खरं तर मुंबई आपलं Vasai Virar महानगरपालिकेनं स्पष्टपणे बाबा आम्ही हे ट्रान्सफर हस्तांतर करत आहोत, इथलं जे काय आरक्षण आहे हे सांगणं आवश्यक होतं. पण कुठेतरी ते माननीय उच्च न्यायालयाला मला वाटतं अंधारात ठेवून ती आदेश माननीय उच्च न्यायालयातून प्राप्त केले आहे. तर त्या संदर्भात संबंधित जे कोणी ज्यांनी कोणी फॉल्स ॲफिडेव्हिट टाकलं असेल किंवा माननीय उच्च न्यायालयापासून ही महत्त्वाची बाब लपवण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या अनुषंगानं जी उचित कायदेशीर प्रक्रिया जेणेकरून जे कोणी जबाबदार आहे त्यांना त्याची सजा मिळेल किंवा त्यांच्यावर त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स होईल, या अनुषंगानं आम्ही लवकरच माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनात ही बाब आणून त्याची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती आम्ही अवलंबणार आहोत.
आता पुढची तारीख कधीची आहे?
आता एक 2 आठवड्याचा टायमिंग राज्य शासनाला दिलेला आहे. आम्ही 2 आठवड्याचा टायमिंग त्यांनी जे काय महानगरपालिकेने शपथपत्र सादर केलेलं आहे त्याच्यावर आमचा जबाब सादर करण्यासाठी घेतलेला आहे. साधारण एक 2-3 आठवड्यानंतर पुन्हा याच्यावर सुनावणी होईल. जी काही डेट असेल ती मला वाटतं दिसेल तुम्हाला, माननीय उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरही दिसेल.
याच्या आधीही सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल झाली होती, त्याच्यामध्ये रिहाब हा शब्द त्या ठिकाणावरून लिहून आला होता. त्याच्यानंतरची जी काही लढाई होती ती त्या पद्धतीने न लढल्यामुळे या सगळ्या गोष्टींना सामोरे जावे लागलं. हे जरी खरं असलं तरी कुठे ना कुठे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार यांना त्या ठिकाणी डेमोलेशनची कारवाई करायचीच होती. ज्या ज्या वेळेला कारवाई सुरू होती त्यावेळेला लोकांना वेळही दिला नाही. त्या उलट जर आपण पाहिलं तर 10वी आणि 12वीच्या परीक्षा देखील त्यावेळेस सुरू होता. तर असं असताना या सगळ्या गोष्टींकडे कशा प्रकारे तुम्ही पाहता आणि कोर्ट या सगळ्या गोष्टींसाठी कशा प्रकारे या लोकांचा पुनर्वसनाचा पुढचा दरवाजा चालू सुरू करू शकतो?
एक आपण सर्व नागरिकांनी लक्षात घ्यायला हवं की आपण नागरिक असो वा सरकारी कार्यालयातला प्यून असो वा पंतप्रधान आणि न्यायालयातील उच्च न्यायालयातील जजेस असो या सुप्रीम कोर्टचे जजेस किंवा कोणते अधिकारी असो, हे सर्वप्रथम आपण सगळे अकाउंटेबल आहोत ते आपल्या भारतीय संविधानाला, कॉन्स्टिट्यूशनला. आणि भारतीय संविधानाचं आर्टिकल 21 अनुच्छेद 21 याचा स्पष्ट निर्देश आहेत की कोणाच्याही मूलभूत हक्कांचं जर हनन होत असेल आणि त्या कोणाच्याही मूलभूत हक्काचं हनन करून कोणतीही कार्यवाही आपल्याला करता येणार नाही. आणि समजा अशी कारवाई करताना जर समजा कोणाच्या मूलभूत हक्कांचं हनन होत असेल तर असा कायदा नियम हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे आणि तो जो अडथळा आहे तो दूर केल्यानंतरच तुम्हाला ती कारवाई करता येईल. मग या केसमध्ये काय अपेक्षित होतं अधिकाऱ्यांकडून की जर का त्यांना ही कारवाई करायची असेल तर सर्वप्रथम त्यांनी असेसमेंट करणं गरजेचं होतं की ही कारवाई करताना किती लोकांचा मूलभूत हक्क जो निवाऱ्याचा हक्क आहे याची गदा होणार आहे का त्यांचं उल्लंघन होणार आहे. आणि जर का त्यांच्या तसं निदर्शनास आलं की एवढ्या एवढ्या लोकांचा मूलभूत हक्काचं उल्लंघन होणार आहे तर त्यांची घटनात्मक जबाबदारी होती की त्या संदर्भात एक अहवाल हा वरिष्ठांकडे सादर करणं आणि वरिष्ठांकडे सादर केल्यानंतर वरिष्ठांनाही वाटतं की बाबा आमच्या स्तरावर या संदर्भात काही धोरण नाही की जे आम्ही राबवू शकू, तर त्यांनी ते शासनाकडे सबमिट करायला पाहिजे. आणि शासनालाही वाटलं की अशा पद्धतीच्या बांधकामांना आमच्याकडे काही सध्या धोरण शासनाकडे नाही आहे, तर शासनानं ते विधिमंडळात आणून विधिमंडळातून ते मान्य करून त्याच्यानंतर मग त्या सगळ्यांचं रिहॅबिलिटेशन करून मग ती कारवाई करणं अपेक्षित होतं. आणि तीच बाब ही सगळ्यांवर, मग माननीय उच्च न्यायालयातील न्यायाधीश असतील किंवा आपलं सरकारी यंत्रणा असेल, या सगळ्यांवर अवलंबून. तर तोच एक धागा पकडून आपण संविधानाचा ही लढाई लढत आहोत. तर त्या आता आज जे काही शपथपत्र आलं आहे त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही स्वतः 2 आठवड्याचा टाइम घेतलेला आहे. त्यानंतर शासनालाही निर्देश दिलेले आहेत की तुमची भूमिका याच्यावर काय आहे ती स्पष्ट करा 2 आठवड्यात, आणि त्याच्यानंतर मग पुढे कशा पद्धतीनं आपण हा विषय हाताळायचा तो मार्ग ठरेल.
आता सध्या ही लढाई हायकोर्टात सुरू आहे. जाणून घेऊ आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी महापौर, ज्यांनी या याचिका करताना मदत केलेली आहे. भाऊ, आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? आता कुठेतरी सगळ्यांनी एकत्रित येऊन ही लढाई लढावी लागणार.
नाही, आम्ही तर नेहमीच बोललेलं आहे की आपल्याला फक्त एकच उद्देश आहे की त्या लोकांना न्याय द्यायचा आहे. आज आपले जेवढे वकील आहेत ते आपल्याला प्रामाणिकपणे मदत करत आहेत आणि 2 आठवड्याचा टायमिंग दिलेला आहे. त्यांनी त्या पद्धतीने ते त्यांना डिटेल उत्तर देणार आहेत. परंतु आपल्याला एकच उद्देश आहे की ते जे बेघर झालेले आहेत लोक त्यांना न्याय द्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करणार. आणि मी तर आवाहन करतो की यासाठी सगळ्यांनी यावं, सर्व पक्षांनी यावं, क्योंकि आपल्याला आपला उद्देशच तो आहे की ते जे बेघर झालेले आहेत त्याच 2000हून जास्त कुटुंब जे 10वी 12वीचे एक्झाम असताना सुद्धा त्यांना घराबाहेर काढलेलं आहे, अशा लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
खरं आहे, ही लढाई आता हायकोर्टातूनच सुटणार. असं असताना कुठे ना कुठे हायकोर्टाचे जे वकील आहेत Vijay Kurle पूर्णपणे आपली ताकद लावतात. असं असताना पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या पुढच्या तारखेला नेमकं नक्की काय होणार आहे, कारण ही जी कारवाई झालेली आहे, ज्या दिवसापासून ही कारवाई झालेली आहे त्या दिवसापासून Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार हे वादाच्या भवारात सापडले. असं असताना पाहण्यासारखं ठरेल की या 41 इमारतीतील लोकांचं नेमकं काय होणार, यांचं पुनर्वसन होणार का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.